आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तात्यासाहेब कोरे मिलीटरी अकॅडमीची शैक्षणिक वर्षा सहल संपन्न. नवे पारगाव येथील तात्यासाहेब कोरे मिलीटरी अकॅडमी, विनयनगर, कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव शासन मान्यताप्राप्त सैनिकी शाळेची शैक्षणिक वर्षा सहल किल्ले पन्हाळगड येथे आयोजित करण्यात आली होती. सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांना पन्हाळा येथील तेरा डी स्टिरिओस्कोपिक शो थिएटरमध्ये दाखवण्यात आले. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील पन्हाळा वेढ्यातून यशस्वी सुटका या रोमहर्षक प्रसंगावर आधारित लघुपट तसेच धुके, वारा, पाऊस आणि ध्वनी प्रभावासह शिवकाळातील लढाया थेट विद्यार्थी यांना जिवंतपणे अनुभवल्या. तसेच विद्यार्थ्यांनी पन्हाळा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर, तीन दरवाजा, छत्रपती महाराणी ताराबाई साहेबांचा राजवाडा, सज्जाकोठी, अंबरखाना इत्यादी इतिहास प्रसिद्ध ठिकाणांना भेटी दिल्या. श्रावणी पावसामध्ये आणि पांढऱ्या धुक्यामध्ये विद्यार्थ्यांनी पन्हाळगडाचा आनंद लुटला. सदर शैक्षणिक वर्ष सहल यास विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.